सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा, हम बुलबुलें हैं इसकी, ये गुलिस्तां हमारा, हमारा सारे जहां से अच्छा. नमस्कार मित्रांनो, 26 जानेवारी म्हणजेच आपल्या देशाचा प्रजासत्ताक दिन. या दिनी मी आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, खऱ्या अर्थाने आपला देश 15 ऑगस्ट 1947 साली स्वतंत्र झाला. आपण ब्रिटिश राजवटीपासून मुक्त झालो, परंतु आपल्या देशाला स्वतंत्र संविधान नव्हते. भारताचे कायदे हे भारतीय राज्य शासनाच्या 1935 सालच्या कायद्यावर अवलंबून होते. 29 ऑगस्ट 1947 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमण्यात आली. या समितीच्या अनेक बैठकानंतर व चर्चासत्रानंतर या समितीने सादर केलेला अंतिम मसुदा 26 नोव्हेंबर 1949ला स्वीकारला. लाहोर येथे झालेल्या अधिवेशनात पंडित जवाहरलाल नेहरू यांनी तिरंगा फडकवून पूर्ण स्वराज्याची घोषणा केली. 26 नोव्हेंबर 1949ला घटना तयार होऊन ती 26 जानेवारी 1950ला जनतेला अर्पण करण्यात आली. म्हणून हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. या दिवशी आपल्याला अनेक अधिकार देण्यात आले. भाषणाचे अधिकार, स्वातंत्र्याचे अधिकार, आरक्षणाचे अधिकार, मतदानाचे अधिकार, शिक्षणाचे अधिकार, अन्यायाविरुद्ध लढण्याचे अधिकार, व्यक्ती स्वातंत्र्याचे अधिकार, असे कितीतरी अधिकार आपल्याला या दिवशी देण्यात आला. आपण या अधिकारांच्या चांगल्या गोष्टीसाठी वापर केला पाहिजे. या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ज्यांनी ज्यांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले, त्या सर्वांचे विचार डोक्यात घेऊन वागले पाहिजे. समाजामध्ये आपण आपले चांगले अस्तित्व निर्माण करून एक सुसंस्कृत समाज व एक आदर्श घडवला पाहिजे.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा, शान इसकी न जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजयी करके दिखलाए, तब होए प्रण पूर्ण हमारे. विद्यार्थी मित्रांनो, शिक्षण हे गुण मिळवण्यासाठी न घेता शिक्षणाचा उपयोग आपण आपले आयुष्य परिपूर्ण करण्यासाठी केला पाहिजे. आपण आपले आईवडिलांचे स्वप्ने साकार केले पाहिजे, तरच हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केल्याचे सार्थक होईल. आज आपण या सर्वांनी या दिवसाचे महत्त्व लक्षात घेऊन कृती कराल एवढाच आशावाद मी व्यक्त करतो आणि माझ्या शब्दाला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.